करवीर तालुक्यातील खुपिरे ग्रामपंचायतीच्या तीन सदस्यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अपात्र ठरवलंय. त्यामध्ये अमर पांडुरंग कांबळे, वनिता कांबळे आणि शुभांगी पाटील या तिघांचा समावेश आहे. या तिघांनी गायरान जमिनीत अतिक्रमण केल्याचं आढळल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना अपात्र ठरवलंय. करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या ग्रामपंचायतीच्या तीन सदस्यांना अपात्र ठरवण्यात आलंय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी याबाबतचा निर्णय जाहीर केला. अमर पांडुरंग कांबळे यांच्यासह वनिता कांबळे आणि शुभांगी पाटील अशी या तीन सदस्यांची नावं आहेत. तिन्ही सदस्यांनी ग्रामपंचायतीच्या मालकीच्या गायरान जमिनीवर अतिक्रमण केलं होतं. याबाबतची तक्रार सागर चौगले आणि माजी सरपंच प्रकाश चौगले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्याची दखल घेऊन जिल्हाधिकारी येडगे यांनी चौकशी केली असता तक्रारीत तथ्य आढळलं. त्यामुळं अमर कांबळेसह तिघांना ग्रामपंचायत सदस्य पदावरून अपात्र ठरवण्यात आलंय. अमर कांबळे यानं पूर्वीचा गट सोडून दुसऱ्या गटात प्रवेश केला होता. त्याची कारकीर्दही वादग्रस्त असल्याचं बोललं जात आहे. आता या तीनही सदस्यांना अपात्र ठरवल्यानं सत्ताधारी अल्पमतात आलेत.